नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 2 ऑक्टोबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकालेले 576 क्विंटल, जास्तीत दर 4627 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कारंजा या ठिकाणी अवकालेले 400 क्विंटल, जास्तीत दर 4450 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी अवकालेले 510 क्विंटल, जास्तीत दर 4400 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जळकोट या ठिकाणी अवकालेले 64 क्विंटल, जास्तीत दर 4400 रुपये क्विंटल जात आहे डॅमेज सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेले 120 क्विंटल, जास्तीत दर 4370 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.